KARMDAND मराठीवर लढा सत्याचा.
हे कन्नडमधनं चिक्कुल म्हणते त्याला. हे चिखलाचंच गाव आणि बी त्यांनी तेच ठेवले. हे गावाचे काय दक्षता पाळणार झाले?
इथं संपूर्ण दुर्लक्षपणा. कुठला सदस्य निवडून आलं का इलेक्शनला येणार आणि त्यांनी कामाला इलेक्शन पुरते येऊन आमच्यापर्यंत येणार.
सरपंच काम करत नाहीत का?
काहीच नाही, काहीच केलं नाही तुम्ही.
विकसित व स्वच्छ भारतातील गटार घाणीचे साम्राज्य असणारे गाव, शासक मस्तावलेले, प्रशासक सुस्तावलेले, नागरिक वैतागलेले. संडास बांधकामासाठी पैसे आले, खाऊन झालं, आता रस्त्यावर हागायला बसू लागले. बसव प्रतिष्ठानचे आंदोलनाचा इशारा. महाराष्ट्र राज्यातील कर्नाटक सीमेवरील धाराशिव जिल्ह्यातील उमरगा तालुक्यातील शेवटचं गाव केसरजवळगा. विकसित व स्वच्छ भारतातील गटार घाणीचे साम्राज्य असणारे गाव. या गावात नीटनेटके रस्ता नाही, तर गावातील प्रत्येक रस्त्यावर सर्वत्र गटार आणि घाणीचे साम्राज्य पसरलेले गाव तुम्हाला दिसेल. विशेष म्हणजे गावातील पवित्र स्थान श्री हनुमान मंदिर यात्रा व श्री जडी बसवलिंगेश्वर मठात महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्रा राज्यातून भक्तांची कायम वर्दळ असते. येथील सत्ताधारी शासक मस्तावलेले आहेत, तर प्रशासक कर्मचारी सुस्तावलेले असल्यामुळे नागरिक वैतागले आहेत. गावातील अंगणवाडीची परिस्थिती बिकट बनत चालली आहे. पत्रे गळत आहेत, तर एका अंगणवाडी समोर घाणीचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे चिमुकल्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. पोस्ट कार्यालयात गळती होत आहे. तंटामुक्ती कार्यालयात घाणीचे साम्राज्य आणि कुत्र्यांचे मुक्कामाचे ठिकाण बनले आहे. अनेक ठिकाणी पाणी नागरिकांच्या अंगणात, घरात शिरत आहे, तर दलित वस्तीची दयनीय अवस्था झाली आहे. स्मशानभूमीसाठी संघर्ष करावा लागत आहे. ओला सुका कचरा गोळा करणाऱ्या आधुनिक गाडी, एक गाडी ग्रामपंचायत समोर तर दुसरी गाडीने सरपंचांच्या घरासमोर शोची पीस बनली आहे. सत्ताधारी शासक सरपंचपती पुढारी ड्रेस घालून बुडाखाली अंधार ठेवून तालुकावर डेंगा हाणत स्वच्छ भारत अभियानात निधी गोळा करण्यात व्यस्त आहेत. ही निधी म्हणजे गावच्या विकासासाठी की स्वतःच्या विकासासाठी, असे प्रश्न आता नागरिकातून उद्भवत आहेत. ग्रामपंचायतने तात्काळ दखल घेऊन विकसित कामे करावी, अन्यथा बसव प्रतिष्ठानच्या वतीने आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे. पाहूया गावाकडील फेरफटका या विशेष बातमीपत्राच्या भाग 1 मध्ये कर्मदंडने घेतलेला एक विशेष आढावा. KARMDAND मराठीवर channel like, share, subscribe, comment करायला विसरू नका. धन्यवाद.
पाणी त्रास करू आपल्याला.
हां.
ते माती जावलेलं आहे. ते माती ह्याच्यात दांडी करून द्यायचं आपल्याला.
मग ग्रामपंचायतला सांगितलं नाही?
सांगितलं.
मग काय म्हणते?
हो हो म्हणून म्हणत होतं.
हां, किती दिवस झाला आता सांगून?
कर म्हणून लय दिवस सांगू मी.
हां, हे सगळं गावातलं पाणी येतं इकडं.
हां. हां, गावातलं सगळं पाणी येतं ह्याच्यात येतं.
हां,
इथे येऊन माती जावं जावं पण आमचं माळशिराप्पा नागणसुरे.
काय नाव तुमचं?
गावामध्ये धाराशिव जिल्ह्यामध्ये केसरजवळ गावात गटारी निखन होऊन कुणीकडल्या कुणीकडे पाणी जाईन झाले आणि लहान लेकरांना बालवाडीला जायला यायला येणं झाले. त्यामुळे का ना रोड करून आम्हाला काय ना सर्व्हिसिस करून द्यावी. सरपंच आपले गावचे काय ना सांगितल्यानंतर बी दाद घ्यायला तयार नाही.
तक्रार दिलो का ग्रामपंचायतला?
50दा त्यांना सांगितलेलं आहे, परंतु त्यांनी काय ना येऊन बघतो सांगतो हेच करतात.
हं.
हां, ते खालच्या गल्लीला अजिबात बघायला सुद्धा तयार नाही. एक बल्ब गेला तरी 50दा सांगू लागलो, होच म्हणतात, खोटं आश्वासन द्यायला तयार आहेत.
काय नाव तुमचं?
सिद्धाराम शोपा कणमुशी, केसरजवळगा.
रोड मातंगनगर मधली भीमनगर पात्र रोड कसा आहे, इथे सारखं एक दररोज 2-3 गाड्या पडतात.
भीमनगर भीमनगर मातंग ढोर समाज कंटिन्यू पाणी लेकरं बाळ
परगावचे याचे लेकरं बाळं घेऊन आलेले सारखं ह्या जागी मातंगनगरमध्ये हे गाड्या पडत आहेत.
मोठं बोल रे.
हे सरपंच आपल्या गावचा इथं दक्षता घेत नाहीये. मग ह्याला आता जिम्मेदारी कोण, ग्रामपंचायत जिम्मेदारी असेल.
दुर्लक्षपणा भरपूर आहे. कुठला सदस्य सुद्धा बघत नाही.
दलित वस्ती सुधार योजनेचे पैसे येतात, तुम्हाला मिळत नाहीत का? या योजनामध्ये विकास होत नाही का?
कुठं भेटत नाही, काहीच
हां
लाईटी सुद्धा नाही, ते लाईटी बंद,
भेटत नाही. त्यांनी लाभ येऊ देत नाहीत आमच्या पात्र.
हां.
बोरिंग बंद, एक एक महिना हे बंद नाही बोरिंग, सगळ्या बोरिंगचं
दलित समाजाची बोर काढून नेले,
दलित समाजामध्ये आलेले त्यांनी हे काय इथं बोर मारलेले, भुरे सरांनी बोर मारून दिले होते स्वतःच्या पैशानं, त्यांनी मोटर काढून नेलेले.
हे तिन्ही समाजाचा विषय आहे. मातंग समाज, ढोर समाज, महार समाज, त्याची मोटर काढून नेले.
ग्रामपंचायतला तक्रार केलं का तुम्ही याचं?
ह्याच्या तक्रारीचे आमच्याकडे हे आहेत, नक्कल आहेत, पोच आपल्याकडे आलेले आहेत, पण ह्यांनी आमची कोणतीच दक्षता पाळत नाहीत.
हां. हे गाव सगळं गटरीच आहेत का असं?
हे असं हे काय हो का बघा तुम्ही आता कसं आहे हो काय, कसं जायचे गाड्या हे बघा हे पूर्ण.
असलं काय रस्ता आमचं वीरेंद्र महाराजचं मठ आहे.
हां
पब्लिक पार बसव कल्याण पासून बिदर साईड, सोलापूर साईड सगळं पब्लिक येते.
हां.
पण सगळ्यात गलिच्छ गाव म्हटलं की केसरजवळगा म्हणले ते सर्व सरपंचावरच नाराज.
ते स्थान आहे गाव, ते स्थान असून सुद्धा
म्हणजे
एवढं मोठं गाव असून बॉर्डरचं कर्नाटक बॉर्डरचं गाव आहे, कर्नाटक बॉर्डरचं
बी हे असे त्यांनी याची दक्षता घेत नाहीत. गावामध्ये बी तसंच आहे, यांनी काहीच करत नाहीत.
म्हणजे जिल्ह्यातलं गटरीचं गाव म्हटलं तरी
सोलापूर जिल्हा
हा हा
चालतंय.
बॉर्डरचं गाव आणि जास्त सोलापूर डिस्ट्रिक्ट मध्ये सोलापूर
केसर जवळ का म्हणताना हे पहिलं हे कन्नडमधनं चिक्कुल म्हणते त्याला, हे चिखलाचंच गाव आणि बी त्यांनी तेच ठेवलेत. हे गावाचे काहीच दक्षता पाळणार झालेत,
कोणीही सर्व दुर्लक्षपणा चालू आहे इथं, संपूर्ण दुर्लक्षपणा. कुठला सदस्य निवडून आलं का इलेक्शनला येणार आणि त्यांनी कामना इलेक्शन पुरते येऊन आमच्यापर्यंत येणार.
सरपंच कामं करत नाहीत का?
काहीच करत नाहीत, काहीच करत नाहीत.
काहीच नाही, काहीच केले नाही. तुम्ही दाखवा कामं दाखवा.
दलित वस्तीसाठी कुठे काय केलं ते सांगा.
हे चिखल बघा, असले चिखल, लहान लहान लेकरं, गरोदर बाया, एक लेकरू जाऊ दे, दोन लेकरं जाऊ दे, पडते ते गाडीवर.
हा हे पूर्ण बघा तुम्ही दलित वस्तीसाठी. स्मशानभूमी तर आमची मंजूर झालेली त्याने आणलेच नाही.
मातंग समाजाचं नाही व्यवस्था, ढोर समाजाची व्यवस्था नाही, सर्व कामामध्ये हेच दुर्लक्षपणा, काहीच नाही आमच्या तिन्ही समाजाचं बिलकुल.
एकदम पूर्ण.
बघा तुम्ही आता समक्ष तुम्ही हे कसं आहे बघा, पूर्ण रोड बघा इथं.
काहीच नाही. पूर्ण दररोज किती 4-5 पडते ते.
दररोज दररोज परगावचे लोक बाया लेकरं लय जण पडल्या तिथं, सारखं पडत्यातच घसरून गाड्या.
काहीच केलं नाही. लाईटा दाखवतो संध्याकाळी बी आलं तर बघा, हे बघा, हे बघा पाणी.
रोज माणसं पडतात बरं का.
दररोज माणसं पडले, दररोज आलेले पडवले ते. आता काल किती तर देवस्थानला गेले, काही गेले.
हे बघा, हे कसं आहे, हे रोड मंजूर आहे. हे रोड मंजूर असून सुद्धा त्यांनी करत नाहीत. आम्ही त्यांना सांगायला गेलं का करू की मी ते ते निधी मागवलो, मी हे निधी मागवलो मागवलो, पण केलो काय तुम्ही?
काही पण करणार.
काय बी केलं नाही हो का?
हे श्रद्धास्थान आहे जडेबा महाराज, वीरभद्र महाराज.
बघा हे रोड, हे गटारीत पाणी जायचं, ते रोडवर पाणी आहे पूर्ण. गटर केलंय कशाला?
कुठलं काहीच काम नाही.
गटरीत पाणी जावं का हे पूर्ण रोडवरती पाणी येतंय.
लाईटा पुरा बंद. फवारणी करतो म्हटले, फवारणी अर्धवट केले.
बघा हो का, कुठे फवारणी केली दाखवा पूर्ण.
फवारणी दाखवा. साप येवले ती चुकाटा साप.
बघा, ते गटर केले, त्याच्यामध्ये पाणी जात नाही, इथं पाणी येते रोडला.
शुभम कांबळेच्या घरी स्वतः नाग साप गेलता आणि त्यांनी कलर काय स्वतः त्यांच्या घरी साप गेला होता. काहीच नाही, सगळं दुर्लक्षपणा काम आहे त्यांचं. लाईटा बंद, लाईटिंग नाही, काय नाही. तर भीमनगरला भरपूर तांडा परवडलं, पण आमचं भीमनगरना काय एरिया पूर्ण वस्ती एकदम हे करून ठेवले त्याने सर्वच.
काय नाव काय आपलं?
त्याबद्दल प्रमोद सुरवसे, प्रमोद शेषराव सुरवसे.
आपलं नाव?
गटारीचं साम्राज्य गावात झालेलं आहे. प्रत्येक वार्डात, 1 नंबर वार्ड असो, 2 नंबर वार्ड असो, 3 नंबर वार्ड असो, प्रत्येक वार्डामध्ये पूर्ण गटारी साचलेल्या आहेत. आणि आमच्या बालवाडी लहान मुलासाठी अंगणवाडीमध्ये पत्रागतीचं पावसाळ्यामध्ये पूर्ण त्यांचं जे खाण्याचं अन्न आहे लहान लेकरांचं, ते अन्नधान्य सगळं गळत आहे. वारंवार ग्रामपंचायतला सांगून तक्रार देऊनही त्याचं दखल घेत नाही ग्रामपंचायत. आणि खालच्या अंगणवाडी जाण्यासाठी रस्ता नाही. लहान लेकरासाठी बालवाडीला जाण्यासाठी त्या अंगणवाडीच्या समोर पूर्ण कचरा आणि हे असून आमच्या गावात घंटागाडी असून सुद्धा देखील घंटागाडीचा उपयोग काहीच होत नाही. ते घंटागाडी फक्त नुसते ग्रामपंचायत पुढं आणि सरपंचच्या घरापुढं थांबण्यासाठी ते घंटागाडी शोपीस आहे का, असं आमच्या गावच्या नागरिकांच्या मनात वाटत आहे. आणि मेन रस्ते जे आहेत, निरगुड रस्ता, तिथं पण पूर्ण गटार रोड, सगळे गाव सगळं गटारीचं साम्राज्य आहे का, आमच्या जिल्ह्यात गटारचं गाव म्हणजे केसरगाव झालं आहे का, असं आमच्या नागरिकांच्या मनात एक विचार झालेला एक असं वाटत आहे. तरी देखील
दलित वस्ती सुधार योजनेला अनेक निधी येतोय, परंतु तिथं दलित वस्ती सुधार योजनेत काही विकास कामं झालेली दिसत नाहीत.
दलित वस्ती सुधार योजनेसाठी अनेक कामं येत आहेत, पण त्या कामाचा निवार शिस्तपणा होत नाही. ते दलित वस्ती योजने कुठं राबवलेत हे पण कळत नाही. आणि विचारायला गेल्यानंतर उडवाउडीचे उत्तर देत आहेत. म्हणून प्रशासन आणि आमच्या ग्रामपंचायतच्या पदाधिकारी यांनी लक्ष देऊन आमच्या गावच्या प्रश्न सोडवतील असे आशा बाळगतो. आणि
या सरपंचाच्या कालावधीत एखादा रस्ता झालाय का ग्रामपंचायतमध्ये? या ग्रामपंचायत हद्दीत कुठं झालेला आहे?
एखादा रस्ता झालेला आहे, परंतु अनेक रस्ते बिकट परिस्थितीमध्ये आहेत. पावसाळा झाले की घरला जायला रस्ता नाही आणि शाळेला यायला रस्ता नाही. कुठंच आपल्या गाव सगळं हे गटार गाव आहे असं वाटत आहे आम्हाला. आणि हे गटारी साम्राज्य करण्यासाठी ग्रामपंचायतनं पाठपुरावा करून आम्हाला तत्काळ कुठले तर स्कीममध्ये बसून गटार करण्याचा मुक्त करण्याचा प्रयत्न करावा अशी आमची ग्रामपंचायतला विनंती आहे. आणि तंटामुक्त समिती ऑफिस आहे आमचं, त्या ऑफिसला पण देखील कुलूप नाही, चावी नाही. आज त्या ऑफिसमध्ये कुत्रे खोले हागत आहेत. मागचे तंटामुक्त ऑफिस असताना स्वच्छ आणि सुंदर असं ऑफिस ठेवले होते. मागचे लोक तंटे तिथंच मिटत होते. आज आमच्या तंटामुक्तांना त्रास होत आहे. त्या तंटामुक्त ऑफिस नसल्यामुळे काही सार्वजनिक ठिकाणी बसून कुठेही बसून तंटे मिटवण्याचा प्रयत्न चालू आहे. परंतु घरातले विषय असताना, तंटे असताना ते बाहेर येऊ नये यासाठी आपल्याला तंटामुक्त ऑफिसची गरज आहे. त्या तंटामुक्त ऑफिस हे ग्रामपंचायतला सांगितल्यानंतर बी त्याचं दुरुस्तीकरण झालेलं नाही आणि ते गळती असल्यामुळं आणि तिथं घाण साम्राज्य असल्यामुळं ते ऑफिस बंद आहे. आणि पोस्ट ऑफिस होती अगोदर, ते पोस्ट ऑफिस चालू होती, एक चांगली पोस्ट ऑफिस होती, त्याची पण गळती होत आहे आणि त्या ऑफिसला पण दुरुस्ती करण्याची गरज आहे. ते पण आम्ही वारंवार त्यांना सांगितलं आहे, ते पण काम होत नाही. आणि एक विशेष म्हणजे आमच्या गावाला जडी बसवलिंगेश्वर महासमितीचा मठ आहे. त्या मठाला येण्या जाण्यासाठी आमच्या कर्नाटक बॉर्डरचे जे बाहेरचे तालुक्यातले, जिल्ह्यातले अनेक गावातले लोक येतात. आल्यानंतर बसस्टँडला महिला वर्ग असो किंवा पुरुष वर्ग असो, वृद्ध वर्ग असो, त्या लोकांना साधा सिंपल आमच्या गावामध्ये एक लघवी करण्यासाठी एक मुतारीसुद्धा आमच्या जवळग्यात नाही. म्हणजे हे आमच्या जवळग्याचं दुर्भाग्य आहे का असं आम्हाला वाटत आहे. आम्हाला एका गावाला एक लघवीचा निधी पण आणू शकले नाही आमच्या ग्रामपंचायतनं, मग काय केलं आहे हेच आम्हाला कळत नाही. म्हणून आम्ही ग्रामपंचायतला विनंती करत आहोत, तुम्ही छोटे छोटे कामं करा, लोकांची अडीअडचणी सोडवा अशी विनंती करत आहोत. त्यांनी आमच्या कामाकडे दुर्लक्ष करू नका. नसल्यास आम्ही पुढच्या काळात तुम्हाला वेळ देऊ, नाही झाल्यास बसव प्रतिष्ठानच्या वतीने आम्ही ग्रामपंचायतीवर आंदोलन करू, गटार आंदोलन करू, गटारामध्ये झोपून आंदोलन करू, पण गटार मुक्त करण्याचा प्रयत्न करूया. तुम्ही सर्वजण आम्हाला मदत करसाल अशी आशा बाळगतो.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा.